नामदार गोपाळकृष्ण गोखले हे भारतातले थोर राजकीय नेते तर होतेच, समाजसुधारक आणि थोर अर्थतज्ञ सुद्धा होते. नामदार गोपाळकृष्ण गोखले यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला तो 1889 साली. त्यापुढे ते काँग्रेसचे पूर्ण निष्ठावंत समर्थक नेते राहिले. एवढंच नव्हे तर भारतामध्ये ज्या वेळेस दोन मतवाद उफाळून आले होते, एक जहाल मतवाद आणि एक मवाळ मतवाद. जहालपंथी मताच्या लोकांचं मत असं होतं की क्रांती करून, सशस्त्र क्रांती करून स्वराज्य मिळवणं हे जास्त सोपं जाईल. पण गोपाळकृष्ण गोखले यांचं मत असं होतं की सशस्त्र क्रांती करून हा भारत एवढ्या तुकड्या तुकड्यांमध्ये, वेगवेगळ्या भाषांमध्ये, प्रांतांमध्ये विखुरला गेलेला आहे. त्याने सशस्त्र क्रांती केली तर अखंड भारत या नावाची संकल्पना अस्तित्वात येऊ शकणार नाही. जर संपूर्ण भारताची कल्पना अस्तित्वात आणायची असेल तर आपल्याला शांततामय मार्गाने, सनदशीर मार्गाने एक स्वातंत्र्य लढा उभारावा लागेल. आणि या मताचा प्रभाव खुद्द महात्मा गांधींवरही पडला आणि महात्मा गांधी तर त्यांचे शिष्यच झाले किंवा त्यांनी त्यांना, गोपाळकृष्ण गोखलेंना आपला गुरु मानलं. गोपाळकृष्ण गोखलेंनी भारताचं स्वातंत्र्यासाठी, भारतीय समाजासाठी, भारतीय संस्कृतीसाठी काही स्वप्न पाहिली होती. गणितामध्ये ते त्या काळातले सर्वात मोठे तज्ज्ञ होते. त्यांचं अंकगणित नावाचं पुस्तक तर अभ्यासक्रमात सुद्धा होतं. असे नामदार गोपाळकृष्ण गोखले यांनी 1905 साली भारत सेवक समाज किंवा सर्वंट्स ऑफ इंडिया सोसायटी नावाची संस्था स्थापन केली आणि त्याची स्थापना झाली ते आज आपलं फर्ग्युसन कॉलेज आहे त्याच्या मागे हनुमान टेकडीवर ती त्यांनी प्रतिज्ञा केली त्यांच्या सहकाऱ्यांसह आणि आजही तिथे त्यांचं स्मारक उपलब्ध आहे. त्यानंतर पुण्यामध्ये गोखले इन्स्टिट्यूट जे आहे ती पॉलिटिक्स आणि इकॉनॉमिक्स याच्यावर अभ्यास करण्यासाठी पुण्यात स्थापन करण्यात आली आणि गोखले हॉल जो आहे तो डॉक्टर अनी बेझंट यांनी 1911 साली त्याची स्थापना करायला सुरुवात केली. गोपाळकृष्ण गोखले यांच्या विचारांचा प्रभाव अमिट असा आहे. त्यांचं राजकीय विचार, त्यांचे सामाजिक विचार, त्यांचे आर्थिक विचार हे आजही संपूर्ण भारताला दिशा दिग्दर्शक असे आहेत. आणि त्यावर सरहद नावाची जी पुण्यातली संस्था आहे संजय नहार यांची, यांनी ती एक अकादमी पण गोपाळकृष्ण गोखलेंच्या नावाने स्थापन केलेली आहे आणि त्यातर्फे अनेक समाज उपयोगी कामं केली जात असतात आणि त्याच्यावर विचार मंथन सुद्धा होत असतं.
स्वातंत्र्य दिनानिमित्त नामदार गोपाळ कृष्ण गोखले यांना विनम्र अभिवादन करताना हे लक्षात घेतलं पाहिजे की त्यांनी एका अर्थाने संपूर्ण भारताची राजकीय विचारधारा, राजकीय आर्थिक धारा याच्यावर प्रचंड प्रभाव टाकून महात्मा गांधींसारख्या शिष्याला जन्म दिला आणि 15 ऑगस्ट 1947 रोजी जो भारत स्वतंत्र झाला, त्याने त्याच तत्वज्ञानाच्या आधारावर आपली वाटचाल केली आणि भविष्यातही अशीच वाटचाल चालू राहील अशी मला खात्री आहे. धन्यवाद.